चला नमस्कार, स्वागत आहे नाद झिरो फोर. तर चला अड्ड्यांत पोचलो, बायला बिला फिट आले आणि एक शर्यत तर झालेली आहे. तर चला आता बायला बघू पहिले ना, नंतर आपण ब्लॉगला सुरुवात करू. चला मथुरचा फेरा आहे, थोडा जवळच्या जाऊन बघू आपण मथुरला. आईला केस फसल बोल ना आता.
मित्रांनो, बघू शकता ज्याने पूर्ण महाराष्ट्र
श्यामशेठ दलवी देवरुंग घोटी यांचं इथे आगमन झालं. आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. तर बघा, प्रेम भारत सभा सोने आणि चेअरचा
चला मथुरचा फेरा आहे, मथुरचा फेरा आहे. वाय! तर गेलेला मथुरचा फेरा गेलेला आहे. हो पाहिजे बघू शकता केशवमाने जाम मेहनत घेतलेलं आहे. सतत पंधरा वीस दिवस झाले येतो ना पाठीचा अख्खा नियोजन केशवमाने केलेलं आहे. कसा करा, असा करा, तसा करा ना कॅमेरा खालपर्यंत लावलेला आहे. तर बघू शकता बाबा ये फेरावून बघला मथुर लय खुन्नस मध्ये आहे. आता बघू. आणि मुंजा का मुंजा मुंजाच वाटतो तो पुरूंचा मुंजाहून आला. तर किरोलीचा बादशाहून आलेला आहे.
तर बघा, या ठिकाणी बादशाह बैलाची दमदार एंट्री आपण पाहतो मैदानामध्ये.
साडू प्रसन्न
बादशाह ग्रुप किरवली आपण पाहतोय, या बैलाची दमदार एंट्री मैदानामध्ये झालेली आहे. त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
लक्षा गावची टिटवी पण आलेली आहे. तर चालेल फाटी दाखवायला. आणि मथुर पण चाललेलं आहे परत. आता मथुरची डायरेक्ट शर्यत होईल. मथुर आणि लाडू पळणार आहे विरुद्ध लक्ष आणि बकासूर. बघू शकता अख्खे दावणच घेऊन आले. लाईनी पाच पाच बैला डायरेक्ट. कोर्सीचा थम्सअप पण आलेला आहे. थम्सअप बघू शकता जॉन्ट्या पण आलेला आहे. पण अड्ड्यान जाम बैला आले म्हणजे जाम बैला आले. तर चला बैला बघू आपण फटाफट फटाफट.
एक प्रेक्षणीय लढत पाहायला मिळाली आहे. जय सागर प्रसन्न बादशाह ग्रुप किरवली भिवंडी यांचा ओव्हरटेकिंग बादशाह विरुद्ध श्री गणेश कृपा जरीमरी आई प्रसन्न कुमार खुशाली संजय जाधव फलेगाव टिटवाळा व सायली सुनील मुंडे तावडी यांचा नकऱ्या ही सुंदर गाडी एक डोल्याचा
फौजी फौजी मैदानात आला फौजी. पिस्टनच्या गाडी होणार आहे याची. गंधारीचा हजार सीसी इंजनचा धावणीचा बैल पिस्टन यांच्याशी होणार आहे. फौजी ट्रिपल झिरो सेवन यांची लढत. देवरुंगचा भारत एक गाडी झालेली आहे.
किंगफिशर.
ना किंगफिशर, गोडसेचा किंगफिशर, किरवलीचा बादशाह फाटी दाखवून आणलेली आहे.
तो बादशाह आला, बादशाह आला.
मोठी शर्यत होणार आहे, बघायला विसरू नका.
याला गेम आहे.
तर त्याला आपण शर्यत बघू ना बादशाहची.
त्याच्या नावान धावणार आहे.
तर देवरुंगचा रुबाब, त्या साईडला वेळ, त्या साईडला कुठला तरी. तर जाम बैला आल्या, मोठी मोठी बैलांची शर्यत बघायला पण लय मजा येतं. शकता येलकोनचा पबजी आणि बैला बांधायला पण जागा भरपूर आहे अशी. बघू शकता बैला चालत आणतात इकडून तिकडून, म्हणजे जवळ गावाला ना काय तर जास्ती आणि नाही का टेम्पोला पण जाम जागा आहे. तर चला कंटिन्यू राहा. तर जवळी बैला दाखवता येईल तर दाखवता, नंतर आपण शर्ती बघू. बघू शकता तीन हजार सहा मेहरबान. चला बघू शकता नखरिया
तो भारत साईडचा ए के फोर्टी
ए के फोर्टी सेवन भारत बाबा यो बघ. तर टिंगीला आणले खालती शर्तीला फाटी बघू शकता, लांब लचक एक सरळ ओ टिंगी आहे. तर चला पब्लिक पण जमलेले आहे, शर्ती पण चालू झालेल्या आहे.
दिसेल का
काय माहित कुठला पोर आहे तो.
तो? याच्यावर याच्या बरोबर होता त्या आंबे आंबेगावचा आपली गाडी जमली त्याची.
सरपंच डीएसपी चा टिंगी जिंकलेली आहे पहिली शर्यत. असा निघलेल कालच्या श्याम ड्रायव्हर काकडवाल.
ये ना मग तुका तुका लांब आहे.
शर्ती त्यांनी त्यांनी धुलोरा केलेला आहे. हा बाय का मजा बोलतोय
झाला कमबॅक. दिले तर चालू आहे रक्षा.
बघ रे.
ओली ओली विसरले माणिक.
मित्रांनो टिंगी आणि माणिक जिंकलेले आहे. दुसरी गाडी पण जमलेली आहे. आम्ही तर थोड्याच वेळाने लगेच जाऊ खालती.
चाल बा.
टिटवीच आहे का ही? टिटवीच आहे, बघू शकता टिटवी पण आलेली आहे. तर आपण शर्तीनंतरच होतील, दुपारच्या नंतर एकच्या नंतर. तर बघू शकता टिटवीची पण शर्यत जमलेली आहे. तर बघू शकता मेहरबानची पण जमलेली आहे. तर पटापट खालती जातील आता बैला. आपण डायरेक्ट दुसऱ्या पार्टमध्ये भेटू. पहिले आलेली बैला दाखवल्या, तर शर्तीनंतर दाखवू. शर्ती जमल्या आणि ते आपण बघू आता. या बा ब्लॉगमध्ये आपण फक्त बैलाच दाखवले ना, दोन शर्ती दाखवल्या. नंतर भेटून एक पार्टमध्ये. तर चला कंटिन्यू राहा.